हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय तुला बोलायले का मी? आ तुला बोलायले मी? मी बोलायला की बोलायचं असते लगेच हॅ हॅ करून, आहे का नाही? रांगोळ वगैरे झालेली, आता घेतलाय चहा, इथे घेतलेला आहे चहा. बाकी मिस्टर गेलेत मुंबईला. आई आवाज पण सगळ्यांचा चहा पिऊन झालेला आहे, माझा राहिलाय फक्त. आणि आमच्या नक्त नाकाचा वेळ झालाय. तर आता वाजलेले आहेत साडेबारा. सगळे कामं वगैरे वगैरे झालेले आहेत आणि पिल्लू आज झोपलीच नाही लवकर. दररोज तिनं आंघोळ झाली का लगेचच झोपते अकरा साडे अकरा वाजेपर्यंत. आज बारा पावणे एक व्हायला लागले तरी पण झोपली नव्हती. तर आता जबरदस्ती तिला कसं तरी झोपवलंय. मग माझ्याकडे एक अर्जंटमध्ये म्हणजे आजच्या आजच एक ब्लाऊज शिवून द्यायचं आहे मला, ते आलेलं आहे, तर ते शिवून देणार आहे. तुम्हाला दाखवते कोणतं आहे ते. आणि त्याचबरोबर साडी साडी पण आहे, त्याला पण फॉल पिको करायचे, दोन्ही पण अर्जंटमध्ये. आणि त्यांना संध्याकाळी किंवा उद्या सकाळी आठच्या अगोदर हवंय असं आहे. तर तुम्हाला दाखवते. तर ही आहे साडी. हा मी ह्या घेतलेला आहे फॉल, जो रात्रीच घेऊन आली होती मी. आणि ह्याला पण वॉश वगैरे केलेलं आहे आणि आता त्याला फॉल लावायचा राहिलेला आहे. पण पहिल्यांदा जो ब्लाऊज आहे ना तो मी रात्रीच कट करून ठेवला होता, कारण वेळ नव्हता मला जास्त, त्याच्यामुळे म्हणलं की रात्रीच कट करून ठेवावं, खूप उशीर झाला होता. तर कट केलेला पण दाखवते आणि तेच मी आता स्टिच करायला घेणार आहे. हे आहे कस्टमरनी मापाला जे दिलं होतं ना ते वाला ब्लाऊज आहे. ह्याच मापावर सेम टू सेम, म्हणजे जशा स्लीव्ज आहेत ना तशा शिवायचं होतं, सेम तेच आहे. स्लीव्हची लांबी एवढीच ठेवायची आहे. बाकी हे कटोरीचं ब्लाऊज आहे तर त्यांना सेमच हवं होतं, तर सेम तीच मी इथं कटिंग केलेली आहे, ती पण दाखवते तुम्हाला. तर हे आहेत पहिल्या स्लीव्ज आहेत, ही नंतर योगपट्टी आहे, एक एक मी दाखवते. ह्या योगपट्टी आहेत, नंतर ही साईडची बाजू आहे पुढच्या, आणि ह्याच्या खाली ही आहे कटोरी, हा कट ही कटोरी कट केलेली आहे आणि ही आहे पाठीमागची बाजू. तर चला पटकन मी आता हे ब्लाऊज स्टिच करते आणि तुम्हाला पण दाखवते कसं झालंय ते नंतर शेवटला शिवून झाल्याच्या नंतर.
तर इथं पूर्ण ब्लाऊज जे आहे ते स्टिच करून झालं होतं. तर सेम टू सेम तसं शिवलं होतं मी, जसं कस्टमरने सांगितलं होतं तसंच. तर हे मला ब्लाऊज अर्जंट अर्जंटमध्ये द्यायचं होतं. तर मी ह्याचे पैसे किती घेतले असतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा किती घ्यायला पाहिजे होते तुमच्या हिशोबाने, कारण सगळीकडचा रेट वेगवेगळा असेल. मला आमच्या इकडचा रेटच माहीत नाही, कारण मी बाहेर कधी ब्लाऊज शिवायला टाकलेलंच नाही आहे. माझे मी घरचे घरीच शिवते माझे ब्लाऊज. तर मी ह्याचे घेतले होते अडीचशे रुपये अर्जंटमध्ये शिवून देण्याचे. बरं, दुसरीकडचा भाव काय आहे ते मला माहीत नाही. आणि जो पिको फॉल होता त्याचे वेगळे चार्ज केले होते.
मावल्या मावल्या कपडे धुवायलास? मावल्या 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 कपडे धुवतोस तू?
समोर झालं तिच्या. बघा तिला दिसत नाही म्हणतो पाणी, बघा तिला दिसलं का नाही.
कपडे धुवायलास मावल्या? कपडे धुवायलास तू?
कसे आपटायचे असतात पिल्लू कपडे?
तसलं कसलं धुणं आहे?
ह्याच्याने सर्दी राहिली का वाढेल?
लेकरू खाली बसून धुवायला की काय एवढं इमानदारी.
ए, तोंडाला
धु. अय, तसलं कसलं?
शिकवलंय ना त्याने करायचं. नाचायचं बी असतंय का कपडे धुताना?
हं, आपट आपट.
कपडे खाली बसून धुवू. उभा काढा, उभा काढा नको असं.